महाराष्ट्रासह संपूर्ण देशात धुलिवंदन हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. एकीकडे संपूर्ण देशात एकमेकांना रंग लावून हा सण साजरा होत असून सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात असणाऱ्या भोयरे गावात मात्र एकमेकांना दगड मारत धुलिवंदन म्हणजेच धुळवड साजरी करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती भोयरे गावचे माजी सरपंच बालाजी साठे यांनी दिली. भोयरे गावात होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुळवडच्या दिवशी एकमेकांवर दगड फेकून मारण्याची प्रथा आहे. गावातील जगदंबा मंदिराच्या गडावर एक गट तर गडाच्या पायथ्याशी दुसरा गट थांबून एकमेकांवर दगडफेक करतो. मागील तब्बल चारशे वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. गावकऱ्यांना दगड लागला तरी काहीही होत नसल्याची भावना आहे. जखमींना देवीच्या मंदिरात बसवून भंडारा लावला जातो. या दगडफेकीत आजपर्यंत एकाही व्यक्तीचा मृत्यू झालेला नाही. धुळवडी दिवशी दिवसभर गावातील तरुण दगडगोटे जमा करतात आणि संध्याकाळी त्याच दगडांनी एकमेकांवर हल्लाबोल करून धुळवड साजरी करतात. जगदंबा देवीच्या पायऱ्यावर जेवढे जास्त रक्त सांडते त्या वर्षी तेवढा जास्त पाऊस पडतो अशी गावकऱ्यांची धारणा आहे. त्यामुळे गावातील बहुसंख्य लोक जखमी होईपर्यंत ही धुळवड खेळतात अशी माहिती माजी सरपंचांनी दिली.